प्रभाकर सावंत यांनी निलंबनाची ही कारवाई केलेली आहे, पण मला वाटतं हे त्यांचे विचार नाही आहेत, हे कोणाचे दुसऱ्याचे विचार आहेत, अन्य त्यांच्या नेत्यांचे विचार असतील. कारण प्रभाकर सावंतांकडे एवढं डायरेक्ट बोलण्याची किंवा डायरेक्ट कारवाई करण्याची मला वाटत नाही की त्यांच्यात हिंमत आहे आणि ते असं करतील. मी सांगू इच्छितो, त्यांना जर निलंबन करायचं असेल तर मला वाटतं त्यांच्या पेनातली शाईसुद्धा भविष्यात कमी प पडेल एवढं त्यांना निल निलंबन करावी लागतील, असं या ठिकाणी मला महायुतीचे नेते हे सन्माननीय राणेसाहेब आहेत, ते जे सांगतील तेच आम्ही ऐकणार आहोत. आणि या गोष्टीला आम्ही अजिबात घाबरत नाही की कोणाची ताकद जास्त आहे, कोणाची ताकद कमी आहे. हे मतदार ठरवत असतात, मतदार विचार करत असतात. काही जरी झालं, कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची आमची तयारी आहे आणि निश्चितपणे आम्हाला माहिती आहे, ज्या ठिकाणी आम्ही हात घालतो त्या ठिकाणी यश आम्हाला निश्चितपणे मिळते.